Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तुमचे हात जराही थरथरले नाही, हेही तितकंच वास्तव आहे संदीपान दादा.
तर आम्हाला अजून बी अपेक्षा आहे, आम्हाला धनुष्यबाण मिळणार, कारण आता हे तात्पुरता निर्णय आहे.
मिळू शकेल संदीपान दादा, मिळू शकेल, खरंच मिळू शकेल, कारण तुमच्या हातात भाजपा आणि सगळ्या स्वायत्त यंत्रणा आहेत, त्यामुळे भाजपा, मोदी, शहा तुमच्यासाठी अगदी म्हणजे जिद्दोजहद करतील आणि तुम्हाला धनुष्यबाण मिळण्यासाठी प्रयत्न करतील.
नाही, मोदी साहेबाचा आणि शहा साहेबाचा विषय नाही ताई.
यात मला काही आश्चर्य वाटत नाहीये. स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर ऑलरेडी या देशामध्ये चालू झालेला आहे, त्यामुळे कॉन्स्टिट्युशनल फ्रेमवर्क मोडण्याचा आपण प्रयत्नच करत आहात, त्यामुळे त्यातही फार काही विशेष नाही.
तुम्हाला वाटतं ताई तसं, तुम्हाला वाटतं तसं, चालन ठीक आहे.
नाही नाही, आम्हाला काहीच वाटत नाही सर. मला असं वाटतं की ज्याने त्याने ज्याची त्याची लढाई लढावी. आम्ही आमच्या लढाईवर फोकस करतोय. आम्हाला महाराष्ट्रासाठी एक फोरकास्ट विजन तयार करायचं आहे. सो ते कारण काय आहे, त्यांच्या एवढी कूटनीती आणि जटिल नीतीची बुद्धी आमच्याकडे निश्चित नाही. आम्ही म्हणजे ओपन किचन आहोत, जे शिजतं ते दिसतं. त्यामुळे दुसऱ्यांच्या ताटात काय चाललंय, संदीपान भुमरे दादांना काय वाटतंय, विद्यमान मुख्यमंत्री शिंदे साहेबांना काय वाटतंय, we don't want to give any critically comment on that. I think it's none of our business.
पोलीसमध्ये सुद्धा युतीमध्ये लढलेलो आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव घेणारच आम्ही. त्याच्यामुळे काही विषय नाही.
अरे मग ते नाव तुम्ही पक्षाच्या नावाशी का जोडत नाही?
30 वर्ष झाले याचं.
पक्षाच्या नावाशी जोडताना मात्र आपल्याला ठाकरे साहेबांचं नाव जोडावं लागतं.
मी काय सांगतो
याचा अर्थ तसा आहे की मोदी, शहा, फडणवीस किंवा दस्तूर खुद्द शिंदे किंवा भुमरे या नावांनी तुमचं राजकीय भविष्य घडू शकत नाही, याची तुम्हाला अत्यंत खात्री पटलेली आहे आणि आम्हाला याचा आनंद आहे.
तरी मला काय म्हणायचं, त्यांचा पक्ष वेगळा. मी काय सांगतो, आम्ही पहिल्यापासून सांगतो की आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे. पहिल्यापासूनच सांगतो आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे. आम्ही आतापर्यंत असं कधी म्हणलो नाही.
तुम्ही तसं सांगितलंच पाहिजे, कारण तसं सांगण्याशिवाय पर्याय नाही. कारण तुम्ही मोदीजींचे कार्यकर्ते आहात म्हटल्यावर लोक विश्वास ठेवणार नाहीत.
पर्याय नाही म्हणजे आम्ही त्यांना तुम्हाला सांगतो ताई, आम्ही
तुम्ही फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते आहात म्हटलं तरी लोक विश्वास ठेवणार नाहीत. लोक तुम्हाला स्वीकारणार नाहीत, म्हणून तुम्हाला ठाकरे साहेबांचं नाव घेणं भाग आहे.
ऐकून घ्या ताई, आम्ही पहिल्यापासून सांगतो, आम्ही ऐकून घ्या, आम्ही पहिले ऐकून घ्या ताई, पहिल्यापासून सांगतो आम्ही बाळासाहेबांचीच आहे.
आपण घ्या सर, हरकत नाही. संदीपान दादा आपण घ्या नाव. <laughs>
आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही असं कधी म्हणलो नाही की बाळासाहेबांचे नाही. आम्ही बाळासाहेबांमुळेच आज आमदार मंत्री आम्ही झालेलो आहे त्यांच्या आशीर्वादामुळे.
भुमरे दादा असं म्हणू शकतात आणि ते काहीही म्हणू शकतात. मी मगाशी पण कुठल्या तरी माध्यमांशी बोलताना म्हटलं, असं सुद्धा म्हणू शकतात विद्यमान मुख्यमंत्री शिंदे साहेब की मीच उद्धव ठाकरे आहे.
ते काहीही म्हणू शकतात, म्हणण्याचा त्यांना अधिकार आहे, कारण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. आज घडीला सत्ता त्यांच्या हातात आहे आणि सगळ्या स्वायत्त यंत्रणाही त्यांच्याकडे आहेत.
हो.
पण बाळासाहेबांचे आम्ही वारसदार आहोत असं म्हणणाऱ्या लोकांनी जरा स्वतःला आत्मपरीक्षण करावं की जर हे खरंच बाळासाहेबांचे वारसदार असतील तर बाळासाहेब असे वाया सुरत गुवाहाटी अंधारात गुपचूप पळून गेले असते का? बाळासाहेबांच्या वारसदारांनी विचार करावा की जर खरंच बाळासाहेब कधी असे कागद घेऊन 87 मिनिटाचं भाषण न करता वाचन करत बसले असते का? बाळासाहेबांचे वारसदार जर हे असतील तर बाळासाहेबांनी कधीतरी म्हणजे ज्या कमलाबाईचा अगदी खडा समाचार केला होता, आणि विशेष मी हे आठवण करून दिली पाहिजे की मराठीच्या मुद्द्यावर जरी काँग्रेसचा उमेदवार असला तरी महामहिम राष्ट्रपती पदावर जेव्हा प्रतिभाताई पाटील जाणार होत्या तेव्हा काँग्रेस सेना असे सगळे मतभेद बाजूला ठेवून आदरणीय शरद पवार साहेब असतील किंवा वंदनीय बाळासाहेब असतील या दोघांनीही प्रतिभाताई पाटलांना मराठीच्या मुद्द्यावर पाठिंबा दिला होता. परंतु आम्ही बाळासाहेबांचे वारसदार आहोत असं म्हणणारे आणि देवेंद्रजी आणि मोदीजींच्या कळसूत्री बाहुल्या बनून नाचवले जाणारे हे सगळी मंडळी ही मात्र महाराष्ट्राची सत्ता, मत्ता आणि अस्मिता गाडण्यासाठी कार्यरत आहेत. ते यांच्याकडून आम्ही काय अपेक्षा करायची? हा, पण तरी सुद्धा संदीपान दादा तुम्ही असं म्हटलं पाहिजे, तुम्ही असं म्हणत राहिलं पाहिजे, कारण असं म्हणण्याशिवाय, कारण तुम्हाला याची पक्की कल्पना आहे की फडणवीस असतील, मोदीजी असतील किंवा शहाजी असतील किंवा दस्तूरखुद्द शिंदेजी असतील, यातलं एकही आडनाव तुमच्या आयुष्यात, तुमच्या राजकीय भविष्यात कुठलाही चमत्कार घडवून आणू शकत नाही. तुम्हाला राजकीय चमत्कारासाठी ठाकरे या आडनावाची, या कुबड्यांची गरज लागणार आहे. सो तुम्ही ते म्हटलं पाहिजे, हरकत नाही.
ठाकरे साहेबांच्या नावाचा आम्ही पहिल्यापासून उच्चार करतोय. 30 वर्ष झाले बाळासाहेबांचं आम्ही नाव घेतो, बाळासाहेबांच्या याच्यात आम्ही वाढलेलो आहे. विशेष म्हणजे त्यांनी सांगितलं, ताईंनी सांगितलं भाषणाचा मुद्दा. तर भाषणाचा मुद्दा मला एक सांगायचं की आपण स्वतः सभागृहातले भाषण ऐकले असतील, ते काही असे वाचून भाषण केले नाही काय. म्हणून मला सांगायचं की ते मुख्यमंत्री आहे, अनेक वर्षापासून राजकारणात आहे, त्यांना वाचून भाषण करायची काही गरज नाही काय. तर आणि विशेष म्हणजे आम्ही बाळासाहेबांचं नाव, ठाकरे साहेबांचं नाव आम्ही पहिल्यापासून घेतो. राहिला विषय मोदी साहेबांचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा, आम्ही 30 वर्ष झाले आम्ही युतीत लढलेलो माणसं आहे आम्ही, आणि 19 मध्ये सुद्धा युतीमध्ये लढलेलो आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव घेणारच आम्ही. त्याच्यामुळे काही विषय नाही.
अरे मग ते नाव तुम्ही पक्षाच्या नावाशी का जोडत नाही?
30 वर्ष झाले याचा.
पक्षाच्या नावाशी जोडताना मात्र आपल्याला ठाकरे साहेबांचं नाव जोडावं लागतं.
मी काय सांगतो
याचा अर्थ तसा आहे की मोदी, शहा, फडणवीस किंवा दस्तूर खुद्द शिंदे किंवा भुमरे या नावांनी तुमचं राजकीय भविष्य घडू शकत नाही याची तुम्हाला अत्यंत खात्री पटलेली आहे आणि आम्हाला याचा आनंद आहे.
तरी मला काय म्हणायचं, त्यांचा पक्ष वेगळा. मी काय सांगतो, आम्ही पहिल्यापासून सांगतो की आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे.
पहिल्यापासूनच सांगतो आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक. आम्ही आतापर्यंत असं कधी म्हणलो नाही.
तुम्ही तसं सांगितलंच पाहिजे, कारण तसं सांगण्याशिवाय पर्याय नाही. कारण तुम्ही मोदीजींचे कार्यकर्ते आहात म्हटल्यावर लोक विश्वास ठेवणार नाहीत.
पर्याय नाही म्हणजे आम्ही त्यांना तुम्हाला सांगतो ताई, आम्ही
तुम्ही फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते आहात म्हटलं तरी लोक विश्वास ठेवणार नाहीत. लोक तुम्हाला स्वीकारणार नाहीत, म्हणून तुम्हाला ठाकरे साहेबांचं नाव घेणं भाग आहे.
ऐकून घ्या ताई, आम्ही पहिल्यापासून सांगतो, आम्ही ऐकून घ्या, आम्ही पहिले ऐकून घ्या ताई, पहिल्यापासून सांगतो आम्ही बाळासाहेबांचीच.
आपण घ्या सर, हरकत नाही. संदीपान दादा, आपण घ्या नाव. <laughs>
आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही असं कधी म्हणलो नाही की बाळासाहेबांचे नाही. आम्ही बाळासाहेबांमुळेच आज आमदार मंत्री आम्ही झालेलो आहे त्यांच्या आशीर्वादामुळं. आम्ही कुठे म्हणलो की बाळासाहेबांचे नाही.
पण तरीही बाळासाहेबांच्या देव्हाऱ्यावर जो धनुष्यबाण पुजला तो धनुष्यबाण गोठवताना तुमचे हात जराही थरथरले नाही, हेही तितकंच वास्तव आहे संदीपान दादा.
तर आम्हाला अजून बी अपेक्षा आहे, आम्हाला धनुष्यबाण मिळणार, कारण आता हे तात्पुरता निर्णय आहे.
मिळू शकेल संदीपान दादा, मिळू शकेल, खरंच मिळू शकेल.
हा
कारण तुमच्या हातात भाजपा आणि सगळ्या स्वायत्त यंत्रणा आहेत, त्यामुळे भाजपा, मोदी, शहा तुमच्यासाठी अगदी म्हणजे जिद्दोजहद करतील आणि तुम्हाला धनुष्यबाण मिळण्यासाठी प्रयत्न करतील.
नाही नाही, मोदी साहेबाचा आणि शहा साहेबाचा विषय नाही ताई.
त्यात मला काही आश्चर्य वाटत नाहीये. स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर ऑलरेडी या देशामध्ये चालू झालेला आहे, त्यामुळे कॉन्स्टिट्युशनल फ्रेमवर्क मोडण्याचा आपण प्रयत्नच करत आहात, त्यामुळे त्यातही फार काही विशेष नाही.
तुम्हाला वाटतं ताई तसं, तुम्हाला वाटतं तसं. चालन, ठीक आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.